साखर कारखाने हे काटामारी करतात आणि याचे पुरावे 10 वर्षापूर्वीच मुख्यमंत्री devendrafadnavis यांना दिलेले आहेत. त्यामुळे त्यांनी आता तरी कारवाई करावी. तसेच शेतकऱ्यांच्या खिशातून 15 काढून मदतग्रस्तांना फक्त 5 रुपये देणार म्हणजे सरकारकडून 70% दलाली घेतली जात असल्याचा घणाघाती आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला आहे. तसेच अतिवृष्टीसाठी जाहीर केलेली कोणतीही मदत शेतकऱ्यांना मिळू शकत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. जयसिंगपूर येथे 24वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ऊस परिषद होत आहे. या ऊस परिषदेच्या निमित्ताने ते SANGLIत पत्रकारांशी बोलत होते. त्यावेळी त्यांनी हे आरोप केले आहेत. राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे की साखर कारखाने हे काटामारी करतात, याचे पुरावे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं कारखान्यांच्या नावानिशी 10 वर्षापूर्वी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना दिले. त्यांना आता समजले की कारखानदार काटा मारतात, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी त्यांना आता किती वेळ लागेल हे सांगता येणार नाही. तसेच अतिवृष्टीने जो शेतकरी गंजून गेला आहे त्याला मदत करण्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून 15 रुपये घेण्यात येणार आहेत, पण या अतिवृष्टीच्या शेतकऱ्याला मदत मात्र 5 रुपयांची केली जाणार आहे. याचाच अर्थ शेतकऱ्यांच्या खिशातील पैसा काढून सरकार यामध्ये 70% दलाली घेते आहे. एवढी मोठी दलाली घेणारे असलेले सरकार यापूर्वी कधी पाहिले नव्हते, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. कधी पाहिले नव्हते असं त्यांनी सांगितलेलं आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे. अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांची तर अवस्था बिकट आहे. आता आठवड्याला 6 ते 7 शेतकरी आत्महत्या करत आहेत. त्याची संख्या आता 12पर्यंत वाढेल असा अंदाज काही तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. त्यामुळे शासनाने तात्काळ शेतकऱ्यांना मदत करायला हवी. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शासनाने जी आकडेवारी जाहीर केली ती अत्यंत फसवी आहे. यातून शेतकऱ्यांना कोणतीही मदत मिळू शकत नाही, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
16 ऑक्टोबरला 24वी ऊस परिषद संपन्न होते. कधीकाळी राज्य साखर संघात किंवा बारामतीमध्ये ठरणारा ऊसाचा दर 24 वर्षापूर्वी पहिल्यांदा आम्ही जयसिंगपूरला एक ऊस परिषद घेऊन शेतकऱ्यांच्या बांधावर ऊसाचा दर ठरवण्याची परंपरा सुरू केली आणि ती आज तागायत सुरू आहे. उद्या ह्या ऊस परिषदेला 24 वर्ष म्हणजे 2 तप पूर्ण होत आहेत. यावर्षी महाराष्ट्रामध्ये ऊसाखालचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये फारशी घट झालेली नसली तरी 10 जूनपासून पडणारा सातत्यानं जो पाऊस आहे त्या पावसामुळं एकरी 8 ते 10 टनाचं ऊसाचं उत्पादन घटलेलं आहे. पैशामध्ये हिशेब करायचा झाला तर एकरी 30,000 रुपयाचं नुकसान ऊस उत्पादक शेतकऱ्याचं झालेलं आहे. काही अपवाद वगळता हे जे नुकसान आहे हे सरकारच्या कुठल्या निकषामध्ये बसत नाही, त्यामुळे ते शेतकऱ्यालाच सोसावं लागणार आहे. हे चित्र एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला साखर कारखान्यांनी हव्यासापोटी लालशेपोटी कारखान्यांची गाळप क्षमता वाढवल्यामुळं यावर्षी सीझन 3 महिने तरी चालेल का नाही अशा प्रकारची शक्यता तयार झाली आहे, शंका तयार व्हायला. गेल्या वर्षी 85 ते 95 दिवसातच साखर कारखाने बंद झाले होते, त्याच्याही कमी दिवसामध्ये यावर्षी गाळप होण्याची शक्यता तयार झालेली आहे. 10 वर्षापूर्वी त्यांना हे सगळे पुरावे मी दिले, 10 वर्षापूर्वी. अभ्यास अजून त्यांचा चालू असेल बहुतेक, आणि आता निष्कर्षापर्यंत ते आलेत की काटा मारतात ही त्यांच्या लक्षात आलंय. फक्त ते काय म्हणतात की काटा मारलाय तुम्हाला मला माहिती आहे, आता भाजपमध्ये या नाही तर बघून घेतो असं असेल त्यांचं. आता
कोणकोणते कारखाने काटा मारतात हे मला चांगलं माहिती.
सगळेच मारतात, कोणकोणते कुठलं त्यांना चांगलं माहिती आहे. आणि हे कधी ह्यांना कंठ फुटला, ज्यावेळी कारखाने म्हणाले की आम्ही त्यांनी प्रत्येक कारखान्याकडे 25-25 लाख रुपये मागितले होते, ते 25 लाख रुपये देत नाही म्हटल्यानंतर मग ह्यांना कंठ फुटला. म्हणजे हा एक प्रकार ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे.
मला दुसरं प्रकरण त्यातलं बरंच आहे की 15 रुपये ते कट करणार म्हणतात, त्यातले 5 रुपये शेतकरी झाले आणि 10 रुपये मुख्यमंत्री झाले. मग आता मग शेतकऱ्यांना ह्या शेतकऱ्याच्या खिशातनं काढणार ते काय कारखानदार बोलतात.
म्हणजे हे पण दलाली नाही, नाही, मग त्यात सुद्धा दलाली. तुम्ही 15च्या 15 दिलास तर एक वेळ समजू शकलो असतो, तुम्ही घेताय 15, 70% दलाली घेता, टक्केवारी एवढी वाढली तुमची.
अधिकृत आहे.
हा, तुम्ही घेताय 15 आणि देताय 5, हा काय प्रकार आहे? आणि मुळामध्ये का शेतकऱ्यांनी द्यावं? ठीक आहे, त्या शेतकऱ्यांचं पण नुकसान झालं नाही काय? जे उरला सुरला ऊस आहे त्यातनं 4 पैसे मिळवायचे असतात आणि त्याच्यावर तुम्ही तुमचा डोळा. बरं मला सांगा, 16 लाख कोटी रुपयाचे कर्ज राईट ऑफ केली, मग बँका अडचणीत आल्या नाहीत का? मग त्या बँकांची भरपाई करण्यासाठी तुम्ही इतर उद्योगपतींना थोडा टॅक्स लावला का? द्या बाबा थोडं थोडं पैसे, ते बँकांचे पैसे भरून टाका म्हणून. तुम्ही आता जसं ज्या अधिकारवांना शेतकऱ्यांना म्हणताय त्या शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई करायचे द्यायचे आहे, जरा तुम्ही 15-15 रुपये द्या, तसं उद्योगपतींना हा नियम लावायला पाहिजे ना. अदानी अंबानीकडनं घेतले काय पैसे तुम्ही? तसं बऱ्याच उद्योगपतींनी आपल्या कर्ज राईट अप करून बँका अडचणीत आणल्या आणि त्याला आता आपल्याला ते पैसे, ह्या सगळ्या राष्ट्रीयकृत बँका आहेत, म्हणजे सगळे पैसे कुणाचे? जनतेचे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.